समजून या ठिकाणी आलेले आहेत, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं.
आंतरराष्ट्रीय कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस प्रदर्शनी व विक्री मेळाव्याचे आयोजन. लिंगायत वीरशैव बहुजन विकास सेवाभावी संस्थेच्या वतीने सात दिवसीय असणार मेळावा व प्रदर्शनी. वर्धेच्या हिंगणघाट तालुक्यातील शेखापूर मोझरी गावातील आईचा मळा येथे असणार आयोजन. पत्रकार परिषद घेऊन दिली माहिती. वर्धेच्या शेखापूर मोझरी येथे आंतरराष्ट्रीय कृषी महोत्सव प्रदर्शनी विक्री व मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. वीरशैव लियांग लिंगायत बहुजन विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने हे आयोजन करण्यात आले आहे. या आंतरराष्ट्रीय कृषी महोत्सवामध्ये विविध उपक्रम राबवले जाणार असून सात दिवस हा कृषी महोत्सव असणार आहे. सहा एप्रिल ते तेरा एप्रिल पर्यंत वेगवेगळ्या समाजाचे बंधू व वधूवर परिचय मेळावा घे घेण्यात येतील. तसेच आगळा वेगळा बैलाचा फॅशन शो सुद्धा घेण्यात येणार आहे. हा सात दिवसीय उपक्रम वर्धेच्या शेकापूर मोझरी येथे होत आहे. कृषी महोत्सवासोबतच सर्वधर्मीय सोयरीक महोत्सव, उपवधूवर परिचय मेळावा, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, सप्तखंजिरी वादक कार्यक्रम, हास्य कॉमेडी जत्रा, कवी संमेलन, आनंद मेळावा, शेतीविषयक तंत्राचे मार्गदर्शन केले जाणार आहे. आधुनिक शेती तंत्रज्ञान याबाबत power point presentation, fun food festival तसेच भजन कीर्तन व्याख्यान सोबतच प्रदर्शनीमध्ये विविध स्टॉल लावण्यात येणार आहे. शेतकरी बांधवांना मार्गदर्शन व्हावे, सर्व जातींच्या लोकांना एकाच ठिकाणी सोयरीक संबंधाने व्यासपीठ मिळावे, सामाजिक एकता नांदावी यासाठी हा उपक्रम घेण्यात आल्याची माहिती अध्यक्ष अजय शेवाळकर यांनी पत्रकार परिषद घेत दिली आहे.